मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले का? याबद्दल सविस्तर माहिती घेऊन आलेली आहे मी शिवकन्या श्रुती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. महाराष्ट्र शासनाने जो मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय दिला आहे त्या संदर्भातील हा एक व्हिडिओ आहे. चला तर मग जाणून घेऊया, गॅझेट म्हणा किंवा राजपत्र नेमकं काय सांगतंय, मराठ्यांना आरक्षण मिळालं की नाही? 26 जानेवारी सुट्टीच्या दिवशी प्राधिकृत प्रकाशनाद्वारे जारी केलेलं महाराष्ट्र शासनाचं हे एक शासन राजपत्र आहे. आता हे प्राधिकृत प्रकाशन म्हणजे काय, तर एखादा कायदा किंवा एखादी अधिसूचना म्हणा किंवा एखादं कायदेविषयक विधिविधान जारी करण्यासाठी या प्राधिकृत प्रकाशनाचा उपयोग केला जातो. चला तर मग जाणून घेऊया की ही अधिसूचना नेमकं काय सांगतेय. क्रमांक CBC 2024 प्रक्र 02 मावक महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कंसात जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन कंसपूर्ण अधिनियम 2000 सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 याच्या कलम 18च्या पोट कलम 1 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या आणि या बाबतीत त्यास समर्थन करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कंसात जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन कंसपूर्ण नियम 2012 यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याचे योजिले आहे त्या नियमांचा पुढील मसुदा हा त्यामुळे बाधा पोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीकरिता उक्त अधिनियमाच्या कलम 18च्या पोट कलम 1 द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि याद्वारे अशी नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. 2000 सालच्या कायद्यानुसार जात पडताळणी करून जात प्रमाणपत्र दिलं जायचं. त्यानंतर 2012 साली या कायद्यामध्ये बदल करण्यात आला. 24 वर्षापूर्वीच्या या कायद्यामधील नियमांमध्ये बदल करण्यासाठी ही शासनाचं राजपत्र जारी केलेलं आहे. उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दालन क्रमांक 136 व 137, पहिला मजला, विस्तार इमारत मंत्रालय, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई 400032 यांचेकडून उपरोक्त दिनांकास किंवा त्यापूर्वी प्राप्त होतील त्या शासन विचारात घेईल.
हा एक ड्राफ्ट आहे किंवा मसुदा आहे जो की आणखी पूर्ण झालेला नाही. याची अंमलबजावणी 16 फेब्रुवारी 2024 नंतर विचारात घेतली जाईल. पुढे त्यांनी असं म्हटलं आहे क्रमांक 2 मध्ये, ज्यांना ज्या काही हरकती किंवा सूचना आहेत त्या त्यांनी 16 फेब्रुवारी 2024च्या आधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग येथे जमा कराव्यात, शासन त्याचा विचार करेल. पुढे त्यांनी नियमांचा मसुदा काय सांगितलेला आहे ते पाहूया. नियम क्रमांक 1, या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कंसात जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन कंसात सुधारणा नियम 2024 असे म्हणावे. क्रमांक 2, महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग कंसात जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012 याच्या विनियम 2 व्याख्यामधील उपनियम 1 मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात येतील. नियमांचा मसुदा याच्यामध्ये 2 मुद्दे दिलेले आहेत. त्यातील पहिला मुद्दा काय सांगतो तर 2000 सालचा कायदा हा ॲज it is आहे, फक्त त्याच्यामध्ये सुधारणा 2024 हा शब्द ॲड करून त्याला सुधारणा 2024 हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि मुद्दा क्रमांक 2 मध्ये नियम 2012 मधील व्याख्या 2 मधील उपनियम 1 मधील खंड ज मध्ये उपखंड 1 सगेसोयरे हा ॲड करण्यात आलेला आहे. उपखंड ज 1 सगेसोयरे हा ॲड करण्यात आलेला आहे. तर सगेसोयरेची व्याख्या त्यांनी या खंडामध्ये दिलेली आहे. सगेसोयरे म्हणजे काय हे आपण पाहूया. सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. म्हणजेच काय, लग्न नातेसंबंधातून जे नातेवाईक तयार झालेले आहेत ते, यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. सजातीय नातेसंबंध किंवा सजातीय विवाह म्हणजे काय, तर सेम जातीमध्ये ज्यांचं लग्न झालेलं आहे असे नातेवाईक. 2012 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 याच्यामध्ये क्रमशः पुढील तरतूद जोडण्यात आलेले आहेत. त्या तरतुदी काय आहेत ते आपण पाहूया. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाव-भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृहचौकशी करून नोंद मिळालेल्या त्याच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनातेसंबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातींचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्याच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येते. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगेसोयरे. मात्र सगेसोयरे यांचा सर्व साधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृहचौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृहचौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील. ओव्हरऑल नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 मध्ये काय सांगितलं आहे तर कुणबी प्रमाणपत्र कोणाला मिळेल तर पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक किंवा सजातीय विवाह आहे का याची चौकशी केली जाईल व मगच त्या अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. आता पितृसत्ताक म्हणजे काय तर कुणबी नोंद सापडलेल्या नागरिकाच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊ-भावकी, गणगोत, वडील, आजोबा, पणजोबा व रक्तनात्यातील नातेवाईक यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. नियम क्रमांक 16 अर्जदाराकडून पुरविण्यात यावयाची माहिती यामध्ये दिलेली आहे. जर उपलब्ध असल्यास म्हणजेच सगळे सोयऱ्यांचं कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास पडताळणी समितीची निर्णयाची साक्षांकित प्रत, साक्षांकित प्रत म्हणजे झेरॉक्स किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्ख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगेसोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी उपलब्ध असल्यास तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र काढता येईल. सुरुवातीला आपण म्हणलं होतं की मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले का? यावरती आत्ताच भाष्य करणं अयोग्य राहील. वास्तविकतेमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळालं की नाही हे 16 फेब्रुवारी नंतरच समजेल.